नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तिथे मी एक कोर्स लॉन्च केलेला आहे ज्याचं टायटल आहे Entire English Grammar आणि आपण टेन्सेस अंडरचा लेसन नंबर 9 इथे आज डिस्कस करणार आहोत, ज्याचं टायटल आहे पास्ट परफेक्ट टेन्स. तर सुरुवात करूया पास्ट परफेक्ट टेन्सला. त्या अगोदर एक आपण रिवाइज करूया की फॉर्म्स ऑफ वर्ब्स काय प्रकार आहे. जेव्हा आपण टेन्स म्हणतो त्यावेळेस सगळ्यांनी एक लक्षात घ्यायचंय की टेन्स समजून घेण्यासाठी एखाद्या वाक्याचा आपल्याला वर्बचा फॉर्म माहिती असणं गरजेचं आहे. तर फॉर्म्स ऑफ वर्ब्स हा काय प्रकार आहे ते आता आपण इथे डिस्कस करणार आहोत. We need to revise verb forms before starting with the tenses. आता फॉर्म्स कशाला म्हणायचं हे या टेबलवरनं आपल्या लक्षात येणार आहे. इथे एक मी टेबल दिलेला आहे आणि त्यामध्ये हे टोटल 4 कॉलम्स आहेत. पहिला कॉलम काय सांगतोय बघा आपल्याला, बेस फॉर्म, ज्याला आपण काय म्हणतो V1, first form of the verb, past form V2, second form of the verb, past participle V3, third form of the verb, present participle V4, ज्याला आपण V1 plus ING असं म्हणतो. इथे काही मी एक्झाम्पल दिलेले आहेत की फॉर्म समजून घेण्यासाठी. पहिलं बघा डान्स, त्याचं होतं डान्स, थर्ड होतं डान्स आणि फोर्थ होतं डान्सिंग. म्हणजे V1 आहे डान्स, V2 म्हणजे सेकंड फॉर्म आहे वर्बचा डान्स, V3 आहे म्हणजे third form of the verb is dance आणि V1 plus ING म्हणजे V4 आहे डान्सिंग. तसंच बघा क्लीनचं होतं क्लीन्ड, क्लीन्ड आणि क्लिनिंग. त्यानंतर राईटचं होतं रोट, रिटन आणि रायटिंग. टेकचं होतं टुक, टेकन आणि टेकिंग. कटचं होतं कट, कट आणि कटिंग. म्हणजे यामध्ये मी काही एक्झाम्पल जे घेतलेले आहेत हे रेग्युलर वर्ब्स आहेत आणि काही इरेग्युलर वर्ब्स आहेत, जेणेकरून तुमची कॉन्सेप्ट इथे क्लिअर होईल की फॉर्म्स ऑफ वर्ब्स काय आहेत. आता V1, V2, V3 आणि V4 किंवा म्हणजेच V1 plus ING कुठे यूज करायचंय टेन्सेसमध्ये, कुठल्या सब टाईपमध्ये, आपण ते आता बघूया. Where to use these forms of verbs, की हे कुठे यूज करायचंय. जेव्हा मी म्हणतो V1 base form कुठे यूज करायचं आहे, तर सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि सिम्पल फ्युचर टेन्स मध्ये. V2 कुठे यूज करायचं आहे, past form simple past tense मध्येच यूज करावा लागतो. V3 कुठे यूज करायचा आहे, पास्ट पार्टिसिपल ज्याला म्हणतो आपण, third form of the verb, use in all perfect tenses and perfect continuous tenses. आता जर तुम्ही बघितलं असेल आपल्या लेसनचं टायटल आहे पास्ट परफेक्ट टेन्स आणि मी इथं लिहिलंय बघा की V3 हे फक्त परफेक्ट टेन्स मध्ये यूज केलं जातं, तर इथे समजून घ्यायचंय की आपल्याला फोकस करायचंय V3, third form of the verb, third form of the verb इथे समजून घ्यायचं आहे. V4 म्हणजेच काय? Present participle, fourth form of the verb, V1 plus ING आपण ज्याला म्हणतो, used in all continuous tenses and perfect continuous tenses. आता बघूया आपण शॉर्ट फॉर्म्स. तर शॉर्ट फॉर्म्स काय आहेत? हे व्हिडिओ सेशन्स घेताना मी काही शॉर्ट फॉर्म्स यूज केलेले आहेत माझ्या सेशन्समध्ये. त्याचे लॉंग फॉर्म्स काय होतात हे माहिती असणं देखील तुम्हाला गरजेचं आहे. जसं SUB म्हणजेच काय? सब्जेक्ट, ज्याला कर्ता म्हणतो, doer of an action, action घडवून आणणारा ज्याला म्हणतो आपण. V1 म्हणजे first form of the verb, V2 म्हणजे second form of the verb, V3 म्हणजे third form of the verb, V4 म्हणजे fourth form of the verb. OB म्हणजेच काय? ऑब्जेक्ट, कर्म, की जो ऍक्शन रिसीव्ह करतो. सी म्हणजे कॉम्प्लिमेंट, HV म्हणजे हेल्पिंग वर्ब, MV म्हणजे मेन वर्ब, DO म्हणजे डायरेक्ट ऑब्जेक्ट, IO म्हणजे इनडायरेक्ट ऑब्जेक्ट. हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचंय. तर सुरुवात करूया आपण बेसिक स्ट्रक्चर पासनं. कशाच्या? तर पास्ट परफेक्ट टेन्सच्या. जर तुम्हाला प्रेझेंट परफेक्ट टेन्स लक्षात आला असेल तर इथे तुम्हाला पास्ट परफेक्ट टेन्स समजायला जास्त जड जाणार नाही, जास्त कठीण जाणार नाही. तर सुरुवात करूया आपण positive structure of past perfect tense, की पास्ट परफेक्ट टेन्स मध्ये आपण कुठल्या पद्धतीने सकारात्मक वाक्य तयार करावं. बघा, subject plus had plus V3 plus object or complement आणि नंतर फुल स्टॉप. यामध्ये आपल्याला हॅड प्लस V3 हे सांगतं की पर्टिक्युलर वाक्य हे पास्ट परफेक्ट टेन्स मध्ये आहे. आता इथे मी काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत, ते आपण बघूया आणि यामध्ये हॅड प्लस V3 कुठे आहे ते आपण बघूयात. I had discovered a hidden path before the rain started. आता इथे बघा, हॅड डिस्कवर्ड यावरनं लक्षात येतं काय आहे, पास्ट परफेक्ट टेन्स आहे वाक्याचा. सेकंड बघा, she had solved riddle before dinner. Had solved, had plus V3 आलं. आता इथे बघा ना, आपण प्रेझेंट परफेक्ट टेन्स मध्ये काय घेतलं होतं? हॅज ऑब्लिक have, बरोबर. त्याऐवजी इथे काय यूज केलंय फक्त मी? हॅड. त्यामुळे पण स्टडी करताना टेन्सेसचा हा व्हर्टिकल नाही केला. म्हणजे कसं, simple present tense, present continuous tense, त्यानंतर तुमचा प्रेझेंट परफेक्ट टेन्स आणि नंतर प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स असं नाही. मी अपलोड करताना देखील असेच व्हिडिओ केलेले आहेत, सेशन्स केलेले आहेत. सिम्पल प्रेझेंट टेन्स, त्यानंतर simple past tense, simple future tense आणि परफेक्टच्या बाबतीत तसंच केलंय, present perfect tense, past perfect tense आणि फ्युचर परफेक्ट टेन्स.
जेणेकरून तुम्हाला काय चेंज होतो स्ट्रक्चरमध्ये लक्षात येईल. त्यानंतर बघा third, they had planted flowers in the garden by morning, had planted. त्यानंतर we had arranged the chairs before the event began, इथे आहे बघा हॅड अरेंज्ड. त्यानंतर आहे he had designed a new logo for the project, had designed. त्यानंतर नंबर 6 आहे the children had captured butterflies in the park, इथे हॅड कॅप्चर्ड. जे जे मी इथे अंडरलाईन केलंय त्यावरनं लक्षात येतं की आपल्याला या पर्टिक्युलर सेंटेन्सचा, या पर्टिक्युलर वाक्याचा काळ कुठला आहे ते. आता आपल्याला बघायचंय negative structure of past perfect tense. फक्त यामध्ये काय करायचंय, हॅड नंतर नॉट टाकलं की झालं निगेटिव्ह. तुमच्या इथे लक्षात येईल बघा, सगळ्यांनी बघा काय आहे negative structure of past perfect tense. यामध्ये आपल्या लक्षात येतं subject plus had plus not plus V3 plus object or complement आणि फुल स्टॉप. हॅड not समजतंय सगळ्यांना काय दिलेलं आहे तर, आणि V3 third form of the verb, म्हणजे V3 म्हटलं की परफेक्ट टेन्स मध्ये आलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. आता बघा first, I had not drawn the map, had not drawn म्हणजे हेल्पिंग वर्ब झालं हॅड, हॅड not तिथे आलंय, त्यानंतर ड्रॉन V3, त्यानंतर सब इथे काय दिलंय बघा, सब्जेक्ट आहे she, she had not written the poem for the competition, had not written. त्यानंतर बघा they had not repaired the roof before the storm, had not repaired. We had not packed our bags before leaving, had not packed. He had not cleaned the aquarium, had not cleaned. त्यानंतर the students had not explored the library, had not explored. म्हणजे प्रत्येक वाक्यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह साठी नॉट दिसेल आणि या पद्धतीने आपण आता इथं डिस्कस केलेलं आहे negative structure of past perfect tense with its formula and different examples. त्याचा फॉर्म्युला बघितला, कसल्या पद्धतीने आपल्याला इथे ठेवायचं आहे आणि त्याचे आपण काय बघितलेले आहेत, एक्झाम्पल्स इथे डिस्कस केलेले आहेत. आता आपल्याला इंट्रॉगेटिव्ह स्टडी करायचं आहे की इंट्रॉगेटिव्ह म्हणजे काय, प्रश्नार्थक वाक्य पास्ट परफेक्ट टेन्स मध्ये कसे तयार करायचे. तर प्रश्नार्थक वाक्य दोन प्रकारचे असू शकतात, एक पॉझिटिव्ह आणि दुसरं निगेटिव्ह. The positive कसं होतं बघा, had plus subject plus V3 plus object or complement आणि क्वेश्चन मार्क. तुम्ही जर हे बघितलं बघा, हे हॅड मी सुरुवातीला घेतलंय फक्त इथे जर बघितलं तर, आणि शेवटी क्वेश्चन मार्क दिलाय. आणि निगेटिव्ह करताना काय केलंय, निगेटिव्हचं स्ट्रक्चर घेतलं, हॅड सुरुवातीला घेतलंय आणि शेवटी क्वेश्चन मार्क दिलाय. Had plus subject plus not plus V3 plus object or complement आणि क्वेश्चन मार्क. आता एक्झाम्पल्स बघा, had she designed the poster before the exhibition आणि क्वेश्चन मार्क. हॅड आलं इथे सुरुवातीला आणि इथे डिझाईन आलंय V3. शी जे आहे हे काय आहे तर सब्जेक्ट आहे.
त्यानंतर had they built the model before the workshop? Had आणि बिल्ट. त्यानंतर had we prepared the slides before the presentation? Had आणि प्रिपेअर्ड. त्यानंतर had we not tested the experiment before the demonstration? Had not tested. त्यानंतर hadn't he sharpened the pencils before class? Hadn't आणि sharpened. Had the students not decorated the board before the event? इथे हॅड आणि not decorated. म्हणजे इथे जर तुम्ही बघितलं एक्झाम्पल नंबर 1, 2, 3 हे आहेत positive interrogative structures of past perfect tense आणि 4, 5, 6 जे आहेत हे आहेत negative interrogative structure of past perfect tense. तर आपल्याला बघायचं आहे की WH type word use करून इंट्रॉगेटिव्ह स्ट्रक्चर्स कसे तयार करायचे. काही नाही, या पॉझिटिव्हच्या अगोदर WH type टाकायचं आणि निगेटिव्हच्या ऐवजी इथे निगेटिव्ह जे स्ट्रक्चर आहे त्याच्या अगोदर काय करायचं, इथे हॅडच्या अगोदर WH type word टाकायचं. यावरनं लक्षात येईल बघा. स्ट्रक्चर्स तेच यूज केले आहेत, फक्त त्यामध्ये थोडेसे चेंजेस आहेत, minor changes. WH type interrogative structure of past perfect tense, positive करताना आणि निगेटिव्ह करताना WH type word घ्यायचा आहे, had subject V3 object or complement आणि क्वेश्चन. निगेटिव्ह करताना WH type had plus subject plus not plus V3 plus object or complement आणि क्वेश्चन मार्क. आता खाली एक्झाम्पल्स बघा. पहिले ते तीन आहेत ना, हे positive WH type interrogative. Where had she hidden the notes? Where had hidden, हे बघाय महत्वाचं आहे. आता हे जे आहेत ना, वेअर असेल, वाय असेल, हु असेल, त्यानंतर व्हॉट असेल, वेन असेल, विच असेल, हे सगळे WH type words आहेत. त्यानंतर बघा, why had they organized the files before the inspection? Why had आणि ऑर्गनाइज, म्हणजे हॅड हेल्पिंग वर्ब आहे आणि यानंतर ऑर्गनाइज काय आहे तर V3, third form of the verb. त्यानंतर बघा, who had repaired the bench in the park? Who सब्जेक्टसाठी use केलेलं आहे, हॅड रिपेअर्ड, हॅड झालं हेल्पिंग वर्ब, रिपेअर्ड झालं V3. आणि हे काय आहे आपल्याला सांगतंय की this is what WH type interrogative structure of past perfect tense. हे सेंटेन्स त्या स्ट्रक्चर मधलं आहे. आता नंबर 4 बघा, why hadn't I prepared the report earlier? Hadn't आणि प्रिपेअर्ड आणि WH type word आलाय वाय. हे काय आहे तर हे आपल्याला सांगते की निगेटिव्ह आहे, negative structure of WH type interrogative. Negative structure मधलं सेंटेन्स आहे, त्याचं एक्झाम्पल आहे. हे कनेक्ट करायचं याच्याशी, तुम्हाला याच्याशी.
त्यानंतर why hadn't she cleaned the kitchen before the guest came? म्हणजे इथे वाय हॅडंट क्लीन यावरून लक्षात येते परत. हॅडंट काय झालंय तुमचं? Helping verb. Clean काय झालंय? V3, third form of the verb. त्यानंतर why hadn't they set up the stage before the show? Hadn't आणि काय? सेटअप. सेटअप झालं V3, hadn't झालं हेल्पिंग वर्ब, वाय झालं WH type. अशा पद्धतीने आपण वेगवेगळे स्ट्रक्चर्स बघितले. हे सगळे स्ट्रक्चर्स मी एका ठिकाणी घेतले आणि चेंजेस लक्षात येईल, मुद्दाम घेतलेले आहेत एका स्लाइडवरती. पॉझिटिव्ह स्ट्रक्चर काय आहे बघा, subject plus had plus V3 plus object or complement, full stop. Negative करताना काय केलं? या हॅड नंतर फक्त नॉट टाकलंय बघा. पॉझिटिव्ह इंट्रोगेटिव्ह करताना काय केलंय? हे जे पहिलं दिसतं नाही पॉझिटिव्ह, यातलं हॅड सुरुवातीला घेतलंय बघा, हे इथे हॅड सुरुवातीला घेतलं, बाकी जसंच्या तसं क्वेश्चन मार्क. निगेटिव्ह इंट्रोगेटिव्ह करताना काय केलंय? हे निगेटिव्ह दिसतंय, याला सुरुवातीला घेतलंय फक्त बघा इथे हे, आणि बाकी शेवटी क्वेश्चन मार्क दिलाय. आणि WH type करताना काय केलं? हे जे पॉझिटिव्ह इंट्रोगेटिव्ह दिसतंय ना, याच्या अगोदर फक्त WH type word टाकलाय आणि बाकी स्ट्रक्चर जसंच्या तसं, शेवटी क्वेश्चन मार्क. आणि निगेटिव्ह इंट्रोगेटिव्ह WH type करताना काय केलंय? हे निगेटिव्ह इंट्रोगेटिव्ह घेतलं आणि त्याच्या अगोदर WH type टाकला आणि बाकी स्ट्रक्चर जसंच्या तसं. मायनर चेंजेस तुमच्या लक्षात आले, बेसिक स्ट्रक्चर लक्षात आलं तर बाकीचे स्ट्रक्चर तुमच्या लक्षात यायला वेळ लागणार नाही. आतापर्यंत आपण स्ट्रक्चर्स बघितले, आता आपण बघणार आहोत usages of past perfect tense, याचा उपयोग कुठे करायचा आहे ते. पहिलं बघा, action completed before another past action. हे फार महत्वाचं आहे, सिक्वेन्स ऑफ टेन्सेस मध्ये महत्वाचं आहे. एखादी घटना असेल, समजा दोन घटना आहेत पास्ट मधल्या, एक अगोदर घडली आणि एक नंतर घडली त्याच्या, तर अगोदर जी घडली आहे त्यासाठी यूज करायचा आहे पास्ट परफेक्ट टेन्स आणि नंतर जी घडली आहे त्यासाठी यूज करायचं आहे सिम्पल पास्ट टेन्स. बघा, I had finished my homework before my friend arrived. म्हणजे I had finished my homework ही अगोदरची घटना ऍक्शन आहे. कशाच्या? माय फ्रेंड अराइव्ड हे सिम्पल पास्ट टेन्स मध्ये आपण इथे फोकस करतो इथे युसेजसाठी. त्यानंतर she had cooked dinner before he came home. Had cooked dinner अगोदर झालंय, त्यानंतर कुठली घटना घडली? He came home, came simple past. हे महत्वाचं आहे बरं का, कशासाठी लक्षात ठेवायचं आहे? Sequence of tense. त्यानंतर नंबर 2 बघा, action completed before a specific time in the past. म्हणजे स्पेसिफिक टाइम मध्ये जर एखादी ऍक्शन घडली असेल बिफोर अ स्पेसिफिक टाइम, तर तेव्हा आपण पास्ट परफेक्ट टेन्स यूज करतो. जसं की they had left the station by 7 PM.
इथे यूज करू शकतो आपण, काहीच अडचण नाही याला स्पेसिफिक टाइमच्या अगोदर. We had completed the project by Monday, म्हणजे त्याच्या अगोदरच झालेलं आहे, हॅड कम्प्लिटेड. हे Usages बघितले. त्यानंतर आणखीन आपल्याला दोन Usages बघायचे आहेत पास्ट परफेक्ट टेन्सचे. कुठले कुठले आहेत बघा. Cause of a past situation, reason. Cause म्हणजे काय? कारण. रिझन समजून घेण्यासाठी आपल्याला याचा यूज करता येतो, उपयोग करता येतो. She was tired because she had worked all day. म्हणजे शी वॉज टायर्ड, ती खूप थकलेली होती कारण तिने खूप काम केलेलं होतं पूर्ण दिवस. ही घटना अगोदर घडली आणि ही नंतरच त्याचं कॉज आहे. हे कॉज आहे कशाचं? या सिच्युएशनचं. He failed a test because he had not studied. आता फेल्ड झालाय, बरोबर, टेस्टमध्ये, याचा रिझन आहे त्यांना he had not studied, त्यानं अभ्यासच केलेला नव्हता, बरोबर. म्हणजे याचं जे कॉज आहे ते हे आहे, म्हणून cause of a past situation. त्यानंतर reported speech of past action. बघा, he said that he had completed the assignment. हे बॅक शिफ्टिंग मध्ये तुमच्या लक्षात येईल. आपल्याला डायरेक्ट आणि इनडायरेक्ट स्पीच किंवा चेंज the narration मध्ये हा टॉपिक परत रिवाइज करणं गरजेचं आहे. तुमच्या लक्षात येईल. टेन्सेस का समजून घ्यायचे हे लक्षात घ्या. रायटिंग स्किल्स आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण ऍक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस समजून घेण्यासाठी, डायरेक्ट आणि इनडायरेक्ट समजून घेण्यासाठी, सिक्वेन्स ऑफ टेन्स समजून, टेन्सेस समजून घेण्यासाठी, या सगळ्यासाठी हे फार महत्वाचं आहे. म्हणजे तुमचं पार्ट्स ऑफ स्पीच पासनं सगळंच महत्वाचं आहे, कारण इथे आपण प्रत्येक शब्द जो यूज करतोय कुठल्या ना कुठल्या पार्ट ऑफ स्पीच मध्ये आहे. त्यानंतर बघा, she told me that she had cleaned the room. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पास्ट परफेक्ट टेन्सचे वेगवेगळे एक्झाम्पल्स बघितले, त्याचे फॉर्म्युलाज बघितले, व्हर्ब आणि टेन्समध्ये काय संबंध आहे हे देखील बघितलं, याचे उपयोग देखील बघितले. नक्कीच याचा फायदा तुम्हाला English Grammar समजून घेण्यासाठी महत्वाचा आहे आणि सगळ्याच एक्झाम्समध्ये याचा फायदा तुम्हाला होणार आहे. Thank you for attending this session.